नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अन्न मुख्यमंत्र्यांनी स्वीकारले पल्लवीचे पालकत्व. नानांनी म्हटलं, फडणवीसांना पटलं. पल्लवींनी गाजवली होती अडुसष्टावी शालेय राष्ट्रीय स्पर्धा. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील वांगी या लहानशा गावातील एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीने स्वबळावर झारखंडच्या रांची येथे पार पडलेल्या राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेत महाराष्ट्राचे नेतृत्व करताना ब्रॉन्झ पदक जिंकून स्पर्धा गाजवली आणि नानांच्या म्हणण्यावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी कौतुकाची थाप देत चक्क पालकत्व स्वीकारले. पल्लवी सेवकराम डोंगरवार असे या धावपटूचे नाव आहे. पल्लवीने झारखंड राज्यातील रांची येथे आयोजित राष्ट्रीय शालेय मैदानी स्पर्धेत चार बाय चारशे रिले धावण्याच्या शर्यतीत महाराष्ट्रासाठी ब्रॉन्झ पदक जिंकून दिले होते. नुकतेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मातोश्रीचे निधन झाल्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुकडी या नाना पटोले यांच्या गावी येऊन पटोले परिवाराची सांत्वना करताना नाना पटोले यांनी पल्लवीच्या यशाबद्दल मुख्यमंत्र्यांना सांगितले आणि क्षणाचाही विलंब न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पल्लवीला जवळ बोलावून प्रथम सत्कार करीत कौतुक केले. नानांनी पल्लवीच्या परिस्थितीची माहिती देऊन तिला चांगल्या प्रशिक्षणाची गरज आहे असे म्हणताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पल्लवीचे पालकत्व स्वीकारले आणि पुणे येथील बालेवाडी पूर्ण प्रशिक्षणाची जबाबदारी महाराष्ट्र सरकारकडून उचलण्याचे आश्वासनही दिले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सुकडी येथील या गावातील मुख्यमंत्र्यांची अगदी दहा मिनिटांची भेट पल्लवीच्या जीवनाला कलाटणी देणारा ठरला आहे.
मी नॅशनलमध्ये फोर हंड्रेड मीटरमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं आहे आणि चारशे मीटरमध्ये महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक मिळवला आहे.
काय मुख्यमंत्री साहेबांशी आता तुझी चर्चा झाली, भेट झाली, मुख्यमंत्री साहेबांना तू पहिल्यांदा भेटली असेल, कसं वाटलं त्यांच्याशी चर्चा करताना?
मला खूप चांगलं वाटलं त्यांच्यासोबत चर्चा करायला.
काय त्यांनी तुला आश्वासन दिलेलं आहे?
बालेवाडीला व्यवस्था करण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
माझे नाव सुशांत बांडबचे. मी वारे स्पोर्ट अकॅडमी साकोलीचा प्रशिक्षक आहे. माझी अकॅडमी चालते. तिचं नाव पल्लवी शेखराव डोंगरवार. ती प्रॉपर वांगी या ठिकाणची आहे, खेडेगावातली आहे. तिचे वडील शेती करतात आणि ती महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक आहे. एक फिफ्टी नाईन एकोणसाठ सेकंद झिरो तीन मायक्रो सेकंदामध्ये महाराष्ट्रातून प्रथम आहे. आणि नॅशनल रांची झारखंड या ठिकाणी अडुसष्टवे नॅशनल स्कूल त्या ठिकाणी आयोजित झाला होता बारा ते पंधरा या तारखेमध्ये. आणि आता या ठिकाणी त्याने four into four hundred metre relay महाराष्ट्राच्या टीमनं ब्रॉन्झ मेडल मिळवलं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत आम्ही आत्ताच मिळ भेटलो, माननीय नानाभाऊ पटोले सरांसोबत भेटलो. त्यांनी आश्वासन दिलं की ह्याच्यापेक्षा बेस्ट टायमिंग काढायसाठी आम्ही तुला बालेवाडी या ठिकाणी चांगली व्यवस्था करू, राहण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करू आणि आमच्या भंडारा या ठिकाणी सिंथेटिक नाही आहे तर त्याची पण व्यवस्था आम्ही या ठिकाणी करणार आहोत, असे आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री आणि माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी दिलेले आहे.